नाशिक लोकसभेचे भावी खासदार मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित भव्य शिवमहापुराण कथेची सांगता ही महाप्रसाद रुद्राक्ष वाटपाने होणार. कथेच्या सहाव्या दिवसाची सुरुवात माजी नगरसेविका लता काकू दिनकर पाटील, सिन्नर मार्केट कमिटीचे माजी उपसभापती सोमनाथजी भिसे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, ग्रंथपूजन, त्याचबरोबर विद्यावाचस्पती कथा प्रवक्ते डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या पूजनाने झाली.
गुरुदेव तुम्हारी जय जय, गुरुदेव तुम्हारी जय जय, गुरुदेव तुम्हारी जय जय।
कथेच्या सहाव्या दिवशी कथा प्रवक्ते डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांनी पौराणिक कथेतील दाखले देत कलियुगात मनुष्याला निर्माण होणाऱ्या अडचणींबाबत तसेच मनशांतीबाबत नामस्मरणाचा महिमा सांगितला. यावेळी उपस्थित भाविक वर्गाने कथेचा आनंद घेत भजनात तल्लीन होऊन ठेका धरला. जनतेच्या मनातील देवमाणूस भावी खासदार दिनकर अण्णा पाटील यांनी कथेचं आयोजन तसेच अभिष्टचिंतन सोहळा हा राजकीय कार्यक्रम नसून धार्मिक कार्यक्रम असल्याची माहिती देत परिसरातील सर्व भाविक भक्त महिलांनी सहपरिवार अभिष्टचिंतन सोहळ्याला हजेरी लावून आलेल्या संत महात्म्यांचा आशीर्वाद घेण्याचं आवाहन केलं.
हरे हरे. पुढारी असलो तरी उद्या तुम्ही बघा स्टेजवर किती साधू संत राहणार आहे. अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष बोधले महाराज येणार आहे.
अखिल भारतीय मानव पंथाचे अध्यक्ष विद्वंस बाबा येणार आहे, माझे गुरुजी येणार आहे, अनेक साधू संत मंडळी येणार आहे. त्यांच्या उपस्थितीत आणि गुट्टे महाराजांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. अनेक वारकरी मंडळाचे, मानव पंथाचे इतरही साधू संत मंडळी येणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. तुम्हाला त्यांचं दर्शन मिळणार आहे, त्यांचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला बोललो होतो बघा, इथं रुद्राक्ष ये अमोलने या ठिकाणी त्याची पूजा केली आहे. त्यांनी आपल्याला या ठिकाणी शिवमहापुराण कथेचं जीवनात कसं वागावं आणि आपण जीवनामध्ये काय केल्यावर सुख मिळेल हे सर्व आपल्याला या ठिकाणी मी तुम्हाला दोन वेळा वाढदिवसाला आपण दुसरा कोणताही कार्यक्रम न ठेवता अध्यात्माचाच कार्यक्रम का ठेवला तर याच्यातून तुम्हाला सुख शांती मिळावी, तुमचं चांगलं व्हावं, कल्याण व्हावं, विश्वाचं कल्याण व्हावं, जगाचं कल्याण व्हावं हा हेतू ठेवून मी प्रत्येक कार्यक्रम अमोल पाटील, मी आणि लता पाटील आयोजन करत असतो. तुम्ही बघितलं असेल माझ्या आई वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त सुद्धा आपण भागवत कथा, रामकथेचे कार्यक्रम ठेवतो. तुम्ही करता म्हणून तुमच्या कष्टाला जोडच नाही, जोडच नाही. तेवढे करूनही तुम्ही या ठिकाणी सहा दिवसापासून येत आहे. आता उद्या आपल्याला सगळ्यांना अमोलने सांगितलंय की कार्बन
दिनांक तेवीस फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजीनगर येथे गणेश श्रीकृष्ण मंदिरात भव्य शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं. विद्यावाचस्पती डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांनी अतिशय भावनिक भाषेत ही कथा सांगितल्याने महिला वर्गानेही अतिशय भक्तिमय वातावरणात तल्लीन होऊन या कथेचा आनंद घेत दिनकर अण्णा पाटील यांचे आभार मानले. Star twenty four fast न्यूजसाठी विवेक पाटील, नाशिक.